नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग वेदू संपन्नू होय ठाई, परी कृपणू ऐसा अनु नाही, जे कानी लागला तिही वर्णांसाची. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1457. 16व्या अध्यायामध्ये दैवी संपत्तीच्या 26 गुणांचं वर्णन भगवंतांनी आरंभी केलं आहे. अभय, तप, यज्ञ, आर्जव, अहिंसा, सत्य, क्षमा, धैर्य इत्यादी गुणांनी युक्त असलेला दैवी पुरुष त्यांनी विस्तारानं वर्णिला आहे. त्यानंतर दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, निर्दयपणा आणि अज्ञान या 6 दोषांनी युक्त असलेल्या आसुरी प्रकृतीच्या पुरुषाचं वर्णन त्यांनी केलं आहे. जीवाच्या ठिकाणची माणुसकी आणि पशुता या दोन्हींच्याही संदर्भातील विचार हा तिथे मांडलेला आहे. 17वा अध्याय हा एका अर्थानं समग्र ज्ञानेश्वरीचं परिशिष्टच आहे. आहार, यज्ञ, दान, तप आणि समर्पण या गोष्टींचा आपण जर श्रद्धेने अंगीकार केला तर ईश्वर प्रसन्न होतो का, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. म्हणजेच असं की शास्त्रविधीपेक्षा श्रद्धात्रय अधिक उपयुक्त ठरतात का, याची चर्चा इथे आलेली आहे. रजोगुण आणि तमोगुण यांचा पडदा दूर केल्याशिवाय शुद्ध सत्वगुण प्रभावी होत नाही. हे सारच अध्यात्मज्ञान वेदामध्ये आलेलं आहे. वेद मूळचा संपन्न आहे, पण सर्व ज्ञानाचा सागर असलेला गीता ग्रंथ हा औदार्याच्या बाबतीत वेदांपेक्षाही मोठा म्हटला पाहिजे. वेद फक्त 3 वर्णांसाठी मर्यादित राहिले. अडाणी स्त्रिया आणि तळागाळातले बांधव वेदापासून दूरच राहिले. ज्ञानेश्वरांनी इथे वेदांना कृपण किंवा संकुचित म्हटलं आहे, पण ज्ञानेश्वरीतच त्यांनी नाही श्रुती परैती माऊली जगा म्हणजे वेदांना प्रेमळ अशा आईची उपमाही दिली आहे. आपल्या कृपणतेचं उणं फेडायला वेद जणू गीतेचं रूप घेऊन उभा ठाकला आहे. वेदानं गीता माऊलीच्या रूपानं मोक्षाचं अन्नछत्र घातलं आहे. ज्ञानेश्वरांनी वेदांच्या त्रुटीवर सौम्य आक्षेप घेतला आणि तो आक्षेप दूर करण्याच्या हेतूनं वेदांना माऊलीची पदवी दिली आहे.
ज्ञानेश्वरांचा भक्तिपंथ उदार आणि व्यापक आहे. त्यांच्या काळात पंढरीचा विठ्ठल लेकूरवाळा झाला होता, अशी संत जनाबाईची साक्ष आहे. जनी म्हणे बा गोपाळा, करी भक्तांचा सोहळा, हे जनाबाईचं वचन त्या दृष्टीनं सूचक आणि अर्थपूर्ण आहे.